चॅनेल बीच्या 23व्या वर्धापन दिनानिमित्त सोमवारी मेळावा घेण्यात आला. या मेळाव्याला विविध स्तरातील नागरिकांनी उपस्थित राहून चॅनेल बीच्या टीमवर शुभेच्छांचा वर्षाव केला. दरम्यान दहीहंडी छायाचित्रण स्पर्धा आणि गणरंग या घरगुती गणेश सजावट स्पर्धेतील विजेत्यांना या सोहळ्यात पारितोषिकं देण्यात आली. तसंच विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्ती आणि संस्थांचा पुरस्कारानं सन्मान करण्यात आला. चॅनेल बीचा 23वा वर्धापन दिन सोहळा नागाळा पार्कातील बालाजी गार्डनमध्ये सोमवारी पार पडला. dhananjay mahadik युवा शक्तीच्या वतीनं झालेल्या दहीहंडी स्पर्धेतील उत्तम छायाचित्रण करणाऱ्या फोटोग्राफर्सना या सोहळ्यामध्ये बक्षिसं देण्यात आली. चॅनेल बीचे व्यवस्थापकीय संचालक पृथ्वीराज mahadik, कृष्णराज mahadik, अयोध्या डेव्हलपर्सचे ज्येष्ठ उद्योजक VB Patil, माजी महापौर RK Powar, संपादक चारुदत्त जोशी, कार्यकारी संपादक ताज मुल्लाणी, श्री सिद्धी डेव्हलपर्सचे व्यवस्थापकीय संचालक सचिन मांगले, परीक्षक नागेश हंकारे, बाबा पार्टे यांच्या उपस्थितीत बक्षीस वितरण सोहळा झाला. यावेळी सर्वोत्कृष्ट छायाचित्रणाचं बक्षीस शरद इरगोंडा पाटील यांना, तर उत्तेजनार्थ बक्षीस News मराठी 24चे युवराज सुरेश राऊत यांना देण्यात आलं. गणरंग या स्पर्धेत रेंदाळच्या निशांत सुरेश पोद्दार यांना प्रथम क्रमांक, वडणगेच्या कुंदन योहान मिसाळ यांना द्वितीय क्रमांक, वडणगेच्याच निखिल पाटील यांना तृतीय क्रमांकाचं बक्षीस देण्यात आलं. तसंच शिल्पा डांगे, सर्जेराव पाटील, शामराव जाधव पाटील, शरद पवार, रविकिरण माने, अमित चव्हाण आणि विजय पोद्दार यांना उत्तेजनार्थ बक्षिसं देण्यात आली. चॅनेल बीच्या वर्धापन दिनानिमित्त विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान व्यक्तींना पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. त्यामध्ये पॅरा जलतरणपटू स्वप्नील संजय पाटील, आरोग्यदूत बंटी सावंत, झंकार ऑर्केस्ट्रा ग्रुप, शियेच्या करुणालय संस्थेचे आनंद बनसोडे, कुंदन बनसोडे, कोपार्डेच्या उमेद संस्थेचे प्राध्यापक प्रकाश गाताडे, बानगे गावचे शेतीमित्र अमर पाटील, कागलच्या वनमित्र संस्थेचे अमोल मगर, विधवा परित्यक्त्यांसाठी कार्य करणारे राशिवडेचे आनंदा शिंदे, बोरपाडळेचे ॲम्ब्युलन्स ड्रायव्हर श्रीकांत कुंभार, कसबा वाळवेचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर मिलिंद कदम, गगनबावडा तालुक्यातील करवंद सरबत उद्योगाचे संस्थापक बापू जाधव, सायकलवरून देशभ्रमंती करणारे हुपरीचे ज्येष्ठ नागरिक दीपक पाटील, इचलकरंजीच्या शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणारे संजय होगाडे, पर्यावरण संतुलनासाठी अनेक उपक्रम राबवणारे पडळचे डॉक्टर निलेश पाटील, कोडोलीचे सायबर तज्ज्ञ ॲडव्होकेट संदीप शंकरराव पाटील, विजय मेंगाणे, तृतीयपंथीयांसाठी प्रबोधनात्मक कार्य करणारे सरवडेचे सर्जेराव पाटील यांना पुरस्कार देण्यात आले. तर उत्कृष्ट ग्रामीण प्रतिनिधी म्हणून साताप्पा उर्फ बंटी पाटील यांना पुरस्कारानं गौरवण्यात आलं. पुरस्कार विजेत्यांनी सहकुटुंब पुरस्कार स्वीकारत आपला आनंद द्विगुणित केला आणि चॅनेलच्या पुरस्कारामुळे भविष्यात अधिक जोमानं कार्यरत राहण्याची इच्छा व्यक्त केली. यावेळी वृत्तसंपादक विजय कुंभार, ज्येष्ठ कॅमेरामन सुनील ठाणेकर यांच्यासह चॅनेल बीची टीम उपस्थित होती.